यशस्वी जैस्वालचा भीम पराक्रम, गांगुली, द्रविडसह गिल आणि विराट कोहलीलाही टाकले मागे. तर टीम इंडियाचा युवा सलामीवीर यशस्वी जैस्वाल याने दिल्लीच्या मैदानात रंगलेल्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात मोठा डाव साधला आहे. पहिल्या कसोटी सामन्यातील कसर भरून काढताना यशस्वीनं दुसऱ्या सामन्यातील पहिल्या डावात कसोटी कारकिर्दीतील सातवे शतक झळकावले. या खेळीत त्याने कसोटी कारकिर्दीत तीन हजार धावांचा टप्पाही पार केलेला आहे. कसोटीत सर्वात जलद गतीने तीन हजार धावांचा पल्ला गाठणारा यशस्वी भारताचा दुसरा फलंदाज ठरला आहे. भारताकडून त्याच्यापेक्षा जलद गतीने तीन हजार धावा करण्याचा विक्रम हा लिटल मास्टर सुनील गावस्कर यांच्या नावे आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात आधी दहा हजार धावांचा पल्ला गाठणाऱ्या गावस्करांनी अवघ्या एकोणसत्तर डावात कसोटी कारकिर्दीत तीन हजार धावा केल्या होत्या. यशस्वी जैस्वालनं एकाहत्तरव्या डावात हा पराक्रम करून दाखवला आहे. या कामगिरीसह त्याने भारताचा माजी कर्णधार सौरव गांगुलीसह विद्यमान कर्णधार शुभमन गिल, राहुल द्रविड, पॉली उमरीगर आणि विराट कोहली या दिग्गजांना मागे टाकलेलं आहे.